राम राम भावांनो, आज बघा मिस्त्री आला नाही तर अजून. मिस्त्री यायच्या आधी बघा इटा ठेवतोय. मिस्त्रीला हलकं जातोय हो, बरोबर आहे ना? सांगा बरं. आता कुठली भीत घेतली तर काय माहित, इथंच टाकून देऊ आपण. कान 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 भिजवली ते इटा गार झार आणि इटा यायला लागली तर बघा अजून.
अरे तसं कशाला म्हणतो या, इटा यायला लागली ती पूजा अजून जागी होईल.
काय तुझ्या तर बायकोचं भ्या जायला का?
सांगायचं तरी आता टाकायला का ओके करायचं,
काय लागा?
पण अजून ड्रायव्हर पळून जायचं.
तू हाय की ग बस की तुझं. हा?
कार उठलं पाहिजे इथंच आहे, भिजवली त्या निलेश भाऊन.
अरे मी आहे म्हणून घर आहे.
मग काय ना, एक भीत झाली की पूर्ण आता.
मी आहे म्हणून तुमचं सरळ होतंय. माझ्या माघारी तुमचं लय अवघड आहे. आणाला महाग झाला आणाला.
अरे हेलपाटले खाऊ नको, एकदमच चार चार घेऊन जा.
अरे काय कर चार चार आणि उचल आणि हे. थोडं थोडं होत. कुठं काय रोजगारांचा जायचं आहे आपल्याला? अंगात चपळपणा असला म्हणजे झालं की त्याला पाट्या उचला हे करा.
बघा रात्री पण इटा भिजवल्या आणि सकाळ पण इटा भिजवल्या, एवढा झिक शिल्लक राहिला बघा. नाही इटा संपत आली, अजून तर बांधकाम लय राहिलंय.
इटा नाद खोळा दिले बरं का. पंढरपूरची इटा बघा, आपल्या कारंडे पाहुण्या पंढरपुरात इटा एक नंबर दिली बघा. फुटक्या नाही द्या काय नाही द्या. बाबा तुझं बरं आहे बाबा. बाबा
अजून ह्या भीतीला काय इट टाकते रे?
आका आतला डबा जाऊन काढ त्याला. इथं इथं चप्पल घालून जा.
हळूच डबा काढ बघा, हे बघा
लागल बघ.
चौकुटी लय भारी दिसती त्या. आणि खिडकी तुला लय भारी दिसायला लागली टॉप मध्ये.
हा काढ डबा बाहेर बाहेर ने.
त्यांनी पुढची खिडकी बसवलीच नाही, खिडकी बसवली नाही म्हणले.
खिडकी आज बसवली घेतली.
खिडकीशिवाय शिव नाही घराला. लोक म्हणते ह्या बाजूला कसं काय दरवाजा बसवलं नाही ह्या कोपऱ्यात.
कुठं कोपऱ्याला का दरवाजा असतो काय म्हणा?
दोन दरवाजे पुढं पाहिजे म्हणत होती रे.
काय करायचं, एक इकडं आणि एक इकडं चिखल झाली. ही मोठा हॉल आहे, 24 बाय 16चा हॉल आहे. निलेश भाऊची सगळी फॅन मंडळी इथं आली का गार नुसतं पिळकी करून टाकतो. नुसतं फॅन आलं गार झार माठातलं पाणी बिणी नुसतं गार्डन करून टाकतो 2 वर्षात बघा. लाल माती आणून
खास सोशल मीडियासाठी ही रूम आहे.
बाकडं बिकडं आणून दारात तुम्हाला झाडं लावतोय आता आंब्याची मोठी मोठी सावलीची.
आणि तुम्ही भेट दिले का खायला आंबा देणार पुन्हा.
सगळं मोफत येतं आपल्या पैसे. 2-4 वर्षानं फळं बिळ कणकण खायची. कंपाऊंड बिंपाऊंड जरा घेऊ द्या, थोडा वेळ जाईल पण टॉपच करतो, सोडत नाही.
एका जागेला टाकून सगळे टाक.
एकाच जागी यांना हे भीती लागते रे. आता ही भीती उंची गेली का पुन्हा त्यांना लय अवघड होणार आहे.
त्याला पडायला भीतीचं बांधकाम चांगलं दिसतंय रे.
हा.
दगडामुळे थोडा घोळ झाला ना तर ती चांगली दिसते. ही दगड साईडला काढली असती तर ते आपण भीत वाचत होती.
अरे पण ती भिंत त्याच्यावर आहे. त्या पलीकडे खोलीचं वाटोळ करतो का,
आणि ती भीत पाडाव तर ती व्यवस्थित पडणार बी नाही,
त्या खोलीचं वाटोळ होईल सगळं माहिती आहे का. बाय बोंबलेलं नुसती ठोट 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 ठोट.
म्हणून ते भीतीच भीत रचायची.
बांधली म्या खोली आणि मालकीन झाली ही. न्याय बघा कसा आहे.
आता मुंगळा येणे भानगड नाही.
मुंगळा का लय निघते लागत.
अजून तिथं का?
आफाट मुंगळा आहे आभा. आबा मग मला होते का नाही काम?
अरे तू काम लागा एक नंबर. लोक म्हणजे ती काम करत नाही, पण तू खरंच काम करतोय. पण कसं आहे,
मी दाखवत नाही काम करीत असतो.
एकदा काम करायला लागला की मग कोणाला हटत नाही.
अरे आता हे जरा थोडं इकडे तिकडे पार्सलची ही काम असेल. पहिले लागा मुलं काल लागा येत भट्टीवर ही कामं केली ती शिकलाव ना.
मी काय इट भटीव गेलो नाही, पण तू गेलता इट भटीव. हा एक 8-15 दिवस आहे तो,
मग काय का 2 महिने म्हणतो 15 दे कर्ज झालं तर लग्नाचं माहित नाही तुला.
2 महिने होता का?
लय हाल काढले तर सायकलवर जात होतो जोडीदार मी.
हे तर पाणी सकाळी मारले तिला का अजून वल गार आहे भिताड.
अरे पाणीच आपण तसं मारतो 1 तास 2 तास. आता याच्या संध्याकाळीच पाजरच सोडत असतोय, मारा लागलं का
पण आता का बांधकाम लय मोठं दिसायला लागलं, भारी दिसायला लागलं.
बांधकाम. आवा तू अजून थांब जरा, अभी तो शुरुआत है.
ती बघ की नळी बाहेर काढा ते बघ नळी.
ते बघ नळी पडते ते का?
नाव मजूर आहे.
पडल्यासाठी ठेव. हा, आता काय टेन्शन नाही. ए बापू.
काय रे आणखी?
गाडी. बघा, ऊन लय पडलं बघा आता.
राफाट ऊन पडलं नुसतं.
लय भारी लागा लगा लगा मिस्त्री दोरी तोडची रे.
नाही नाही.
बघा निलेश भावनं कसं ढीग लावला बघा, एवढा ढीग लावला बघा. या अशी खोली बघा, एक भीत पूर्ण झाली, एवढी राहिली. ड्रम ही सगळं भरून ठेवली आता. जागोजाग जागोजाग टाक.
त्यांना घ्यायला सोपं पडलं पाहिजे.
मग काम जलद होत.
आईच्या वर्ष श्राद्धाच्या आधी बांधकाम माझं रेडी झालं पाहिजे. मित्रांनो, आवर्जून यायचं बरं का आपल्या आईच्या वर्ष श्राद्धाला. मस्त पैकी कीर्तन बिर्तन लावणार आहे. गेल्या वर्षी कसा धुमधडाक्यात केलं तसं करणार आहे.
आणि
आपल्या आईसाठी किती पण खर्च होऊ द्या.
नाही पुन्हा माणसाला मला बोलवलं नाही.
आधीच सांगतोय, 29 मे तारीख आहे, 29 मे. मी निमंत्रण देणार आहे सगळ्यासनी. या, तुमची सगळी सोय केली जाईल, टेन्शन घेऊ नका. मुक्कामी मुक्कामी सगळं सोय करतो, या.
हे, लगा एक बाजू संपवली गेला तो.
आबा, तुम्हाला कच्चा समजतो का आबा? तुला मला कच्चा समजतोय तू? तुला काय वाटतं, तुला एकटीला काम जमतं का?
नाही नाही नाही, तुला का माझ्यापेक्षा ज्यादा काम करतोय लगा. कामाचा नाद करायचा ना नाद.
नात करते का?
मग.
यायलाच लागतंय.
शेर की झलक सबसे अलग.
सबसे आला.
वाघ चार पावलं माग सरतो म्हणजे पुढे किती झेप घेत असेल. मंजिलों उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. तुझे तुझ्या नाकावर टिचून माझा भाऊ कसा काम करतोय बघ. अजिबात तुला आता या नव्या घरात एंट्री नाही, इकडं फिरकूच देणार नाही तुला आता. आता तू नुसतं बघत बस. नाद करायचा नाही आपल्या बंधुराजाचा, फक्त निलेश भाऊ.